श्री स्वामी समर्थ. पुन्हा एकदा तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. नशिबाचं चक्र फिरायला आता वेळ जवळ आलाय. येत्या 72 तासात नवपंचम योगाच्या प्रभावाने या चार राशींचे आयुष्य बदलणार आहे. पैसा, मान सन्मान आणि प्रगतीची नवी दारे उघडणार. सूर्य आणि देवगुरु बृहस्पती हे दोघेही शक्तिशाली ग्रह मानले जातात. सूर्य हा सर्व ग्रहांचा राजा, तर गुरु हा ज्ञान, धर्म, भाग्य आणि ऐश्वर्याचा अधिपती मानला जातो. हे दोन्ही ग्रह जेव्हा एका विशिष्ट कोनात येतात, तेव्हा विश्वात एक विलक्षण ऊर्जा निर्माण होते, ज्याचा परिणाम अनेक राशीवर होतो. 17 नोव्हेंबर 2025 सोमवारी सकाळी 10 वाजून 35 मिनिटांनी सूर्य आणि गुरु 120 अंशाच्या कोनात विराजमान होतील. या योगामुळे नवपंचम योग नावाचा एक दुर्मिळ आणि शुभ संयोग तयार होणार आहे. हा योग काही राशींना भाग्यवृद्धी, मान सन्मान आणि आर्थिक प्रगतीचं वरदान देऊ शकतो, अशी शक्यता व्यक्त केली जाते. तर पाहूयात आपण हा दुर्मिळ योग कृपादृष्टी कोणत्या राशीवर ठेवणार आहे. पहिली रास आहे वृषभ. नवपंचम योग वृषभ राशीच्या जातकांसाठी ऊर्जा आणि साहस वाढवणारा ठरणार आहे. आतापर्यंत अडकलेली काही कामे या काळात पुढे सरकू शकतात. नवी नोकरी, प्रोजेक्ट किंवा व्यवसायाची सुरुवात करण्यासाठी हा काळ अनुकूल ठरू शकतो. एखादी आनंदाची बातमी मिळण्याची शक्यता आहे. विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षांमध्ये यश लाभू शकते. यानंतरची दुसरी रास आहे कर्क. भाग्यवृद्धी आणि नवीन संधीचा योग. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी हा योग भाग्य खुलवणारा आहे आणि प्रगतीचा मार्ग मोकळा करणारा ठरू शकतो. जुन्या अडचणीवर मात करता येईल आणि अडकलेली कामे पूर्ण होण्याची शक्यता आहे. परदेशातून एखादी नवी संधी किंवा व्यावसायिक भागीदारीची ऑफर मिळू शकते. धार्मिक किंवा आध्यात्मिक प्रवासाचाही योग दिसतो. काहींच्या घरात आनंददायी प्रसंग घडण्याची शक्यता आहे. यानंतरची रास आहे मकर. मकर राशींसाठी नवपंचम योग आत्मविश्वास वाढवणारा आणि आर्थिक स्थैर्य देणारा मानला जातो. अडकलेली रक्कम मिळू शकते. तसेच दीर्घकाळ प्रलंबित व्यवहार पूर्ण होऊ शकतात. व्यवसायात मोठी ऑर्डर किंवा करार होण्याची शक्यता आहे. मात्र खर्चात वाढ होऊ शकते. त्यामुळे आर्थिक नियोजन काळजीपूर्वक करणे आवश्यक ठरेल. तुमच्या प्रयत्नांना समाजात मान्यता मिळेल असेही संकेत आहेत.
यानंतरची रास आहे मीन. लाभ, यश आणि प्रतिष्ठेचा काळ आहे. मीन राशीच्या लोकांसाठी हा संयोग अत्यंत शुभ ठरू शकतो. भाग्य आणि लाभ दोन्ही वाढतील. एखाद्या शुभ कार्याची सुरुवात होईल. समाजात प्रतिष्ठा वाढेल. तसेच मित्र आणि सहकाऱ्यांकडून मोठा पाठिंबा मिळू शकतो. व्यावसायिकांना नवे ग्राहक, ऑर्डर आणि करार मिळण्याची शक्यता आहे. प्रवासातूनही लाभ मिळू शकतो. एकूणच 17 नोव्हेंबरचा हा सूर्य गुरु नवपंचम योग काही राशींसाठी सकारात्मकता आणि आर्थिक प्रगतीचं दार उघडू शकतो. आपले आरोग्य चांगले राहील, मन प्रसन्न राहील. वैयक्तिक जीवनात संतुलन राखल्यास आनंद मिळेल. मान सन्मान वाढेल आणि शांतता आणि संयम ठेवा.